20च्या भावामध्ये, अहो 20च्या भावामध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आज तुमचं जय जय पुणे बोलून स्वागत करतो. कारण की आज आपण जिथं आलेलो आहे, तुम्ही शाहिद भाऊनी मोबाईल धरलेला आहे, कॅमेरा, तुम्ही बघू शकतात हे वातावरण आणि त्याच्यामध्ये हे जे प्लॉट जे आहे हे तुमच्यासाठी आहे. जे काही टायटल आहे ते सगळं सोडून टाका. आता हे जी मंडळी आलेली आहे हे बघा, आज रविवारच आहे ना, रविवारचा दिवस आहे. सगळे लोक जे आहेत बघा, एक असतं ना की लोकांना म्हणजे गाडी, कोणाला मोबाईल खरेदी, पण ह्या लोकांना जे आहे, साहेब तुम्हाला काय खरेदी करायचं, गाडी खरेदी करायची?
मला जमीन खरेदीच आहे, जमीन.
बघा मंडळी, जमीन खरेदी करण्यासाठी आलेले. तुम्ही कशासाठी आलेले साहेब? जमीनसाठी. आणि तुम्ही सुद्धा जमीन, जमीन. बघा, या लोकांना जमीन खरेदी करण्यासाठी आलेले आहे मंडळी. जे तुम्ही बघतात ना, भरपूर इथं तिथं काही ना काही जाहिराती असती, पण जमीन जाहिराती जे असतात ना ते पण काही ना काही वेगवेगळे. पण सर तुम्हाला हे रिअल कसं दिसलं की हे बरोबर प्लॉट आहे आणि या बजेटमध्ये, आपल्या बजेटमध्ये भेटू शकतो?
मी काहीतरी बोलू शकत नाही, ते माझ्या नसीब.
बिलकुल बिलकुल बिलकुल. तुम्हाला कसं वाटतं हे जमिनीचं व्यवहार कसं वाटतं, क्लिअर आहे का नाही?
हे तसंच चांगलं, एकदम क्लिअर.
हा, तुम्ही पण बोलू शकता साहेब.
एकदम क्लिअर, क्लिअर,
जमिनीच्या मध्ये पैसा टाकला तर पैसा होऊ शकतो का नाही डबल?
डबल होत आहे.
बिलकुल. तुम्हाला काय वाटतं? बिलकुल. बघा मंडळी, सगळे लोक बोलतात की जमिनीमध्ये पैसा लावला तर 101% डबलच होणार आहे. मंडळी, तुम्हाला माहिती देण्यासाठी मी शाहिद भाऊला आमंत्रित करतो. शाहिद भाऊ एकदम आरामशीर आणि आपल्या बरोबर जी मंडळी आहे त्यांचं पण इंटरव्ह्यू घेणार आहे. आणि आम्ही तुम्हाला हे जे प्लॉट जे आहे इथं आलेलं आहे, ह्या प्लॉट बद्दल पण संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती देणार. नंबर पण तुम्हाला बाजूला दिसत असाल तर तो नंबर वरती पण तुम्ही कॉल करू शकतात, संपर्क करू शकतात. पण हे जे प्लॉट आहे हे कुठं आहे, काय आहे, पहिला डिटेल तुम्ही घ्या. शाहिद भाऊ तुम्ही या.
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. स्वागत, thank you Kasim भाई, तुम्ही मला माहिती देण्यासाठी बोलवलं आणि तुमचंही स्वागत आहे Pune Property Views या चॅनलवरती. आणि मंडळी, आपल्या सगळ्यांचं पण स्वागत आहे की Pune Property Views जे तुमच्यासाठी घेऊन येतं की म्हणजे जसं तुम्ही बघू शकता आजूबाजूला कमीत कमी एक 10 एकरचं हे मोठं भव्य दिव्य प्रोजेक्ट आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी आणि तेही फक्त कमीच्या कमी बजेटमध्ये, कमी डाऊन पेमेंट आणि कमी हप्ता, 0% व्याजदर, लाईट, पाणी, रस्ता आणि तुमच्या प्लॉटला 4 खांब, तुमच्या नावाची एक प्लेट आणि सोबत तुम्हाला खरेदी खत 7/12 या सर्व गोष्टी, संमतीपत्र या सर्व गोष्टी तुम्हाला इथं भेटणार आहेत आणि त्याही सुलभ हप्त्यावर. तर आता हे जे आपली मंडळी जे आलेले आहेत, जे पुण्यामधून आलेले आहेत, कुणी सोलापूर, दौंड या या नवीन नवीन जागेमधून लोक घेण्यासाठी, जमीन जागा घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण थोडं चर्चा करू की त्यांना ह्या प्लॉटमध्ये आणि त्यांना ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कसं काय येऊन इथं प्लॉट चॉईस केला आणि घेतला आणि त्यामध्ये त्यांना काय काय डॉक्युमेंट भेटले, हे सर्व गोष्टी आपण यांना विचारू. तर कासिमभाईंना मी आमंत्रण करतो, इकडे या कासिमभाई. तर पहिले आपले हे चाचा आहेत, हे कहाँ से आए चाचा?
मैं पुणे घोरपड़ी गांव से।
पुणे घोरपड़ी गांव से आया. कब मिला आपको ये इस जगह के बारे में मालूमात?
एक महीना पहला, एक महीना पहला या तुरंत एक हफ्ता पहला, एक महीना एक हफ्ता पहला
एक महीना पहला. अच्छा, एक हफ्ता पहला. फिर आने के बाद आप प्लॉट पे आए, प्लॉट देखा, तब ये रेट क्या चालू था यहाँ पे?
प्लॉट पे आए, प्लॉट देखा। रेट अलग अलग प्लाट का अलग अलग रेट चालू था।
बराबर,
मेरा वो प्लाट है, वाइट टंकी है ना, वो 1.5 कुंटे का मैंने लिया वहाँ पे।
हाँ, अच्छा,
मुझे 3.5 4 बोले थे, मुझे 3.5 से अपने को मिला।
बराबर बराबर,
उनका पहला प्लाट मैं बिस्मिल्लाह किया तो 1.5 कुंटा लिया और 15 दिन के अंदर मेरी रजिस्ट्री।
आपने ले लिया. इंशाल्लाह इंशाल्लाह, रजिस्ट्री भी हो गई आपकी, बेशक अल्हम्दुलिल्लाह. देखिए चाचा का भी थोड़े ही दिनों में 7/12 भी ऑनलाइन उनको दिखने वाला है और उनके प्लॉट का ताबा हमने उनको दे दिया है, राइट. आपका कोई नहीं, आप आज सिर्फ प्लॉट देखने के लिए उनके रिश्तेदार जो फ्रेंड सर्कल है उनको भी साथ में लेकर आए हैं. तर सर आपलं नाव? कहाँ से आए सर? अच्छा साहब, आप पास में ही आए हैं, तो आपका क्या इरादा है यहाँ पे?
अच्छा है सर, प्लाटिंग अच्छा है, डेवलपमेंट है इसका।
हाँ, तो आपका कितना गुंठे का प्लान?
2 गुंठे।
अच्छा, आपने 2 गुंठा लिया है ऑलरेडी, आपने आपका भी रजिस्ट्रेशन हो चुका है, खरेदी हो चुका है. देखिए दोस्तों, मित्रांनो, हे प्लॉट जे आहे ते राहणार नाहीयेत. हे आपले जे लोक आहेत ह्यांचे पाहुणे, रिश्तेदार असे ह्या प्लॉटची जास्त ॲडव्हर्टायझिंग आणि तुम्हाला भेटणार नाही बघायला, हायवेला पण नाही भेटणार आणि आजूबाजूलाही तुम्हाला या प्लॉटची ॲडव्हर्टायझिंग नाही भेटणार, कारण की हा प्लॉट जो आहे हा आपापसामधल्या कम्युनिकेशन म्हणजे आपले पाहुणे, रिश्तेदार, मित्र, फ्रेंड सर्कल यांच्यामध्येच हे प्लॉट बुकिंग होऊ राहिलेले आहेत आणि प्लॉट लोक घेऊ राहिलेले आहेत.
खालिद बाहर आना, जल्दी आ जल्दी आ, प्लॉटिंग चालू है।
आणि मला वाटतं थोड्याच दिवसामध्ये हे आपलं स्वतःचं घराचं बांधकाम ही सुरू करून इथं एक छोटासा फार्म हाऊस बनवणार आहे.
मस्जिद भी है जो मिट्टी।
अच्छा, तर मित्रांनो, ह्या मंडळींनी तर जागा घेतली, प्लॉट खरेदी केला, त्यांचं खरेदी झालं आणि आज ते आपल्या स्वतःच्या प्लॉटवर व्हिजिटसाठी आलेले आहेत आणि आपल्याबरोबर घेण्यासाठी कस्टमर पण आलेले आहेत. आणि ते योगायोगाने हे एक दुसऱ्यांचे पाहुणेच आहेत आणि जवळचेच सगळे संबंधी आहेत. तर मी तुम्हाला प्लॉटबद्दल पहिले माहिती देतो की हे प्लॉटची खासियत काय आहे. ह्या प्लॉटची खासियत अशी आहे की हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि गावाच्या हद्दीमध्ये, म्हणजे आजूबाजूला लोकवस्ती आहे, लोक राहायला आहेत. आणि ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे की या प्लॉटमध्ये विहीर आहे, विहिरीला भरपूर पाणी आहे, म्हणजे पाण्याचंही तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. या प्लॉटमध्ये लाईटचे खांब आहेत, लाईट आहे, त्यामुळे लाईटीचे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीये आणि शिवाय डॉक्युमेंटचाही कुठला प्रॉब्लेम नाहीये. या प्लॉटला 30 फुटाचा मेन रस्ता आणि आतमधले 18-18 फुटाचे रस्ते आहेत. प्रत्येक प्लॉटला हे सिमेंटचं हे बॉर्डर केलेली आहे, नंबर प्लेट लावलेली आहे आणि 4 खांब नारळाचं कनेक्शन दिलेलं आहे, बरोबर नारळाचं एक झाड पण लावलेलं आहे. तर ह्या प्लॉटमध्ये घेण्याचं ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे की सर्व जे धर्माचे लोक आहेत, जे आपल्या भारतामध्ये किंवा पुण्यामध्ये ज्या लोकांना इथं मंदिर जवळ नाहीये, मस्जिद नाहीये, लग्नाचा हॉल नाहीये, तर ह्या प्लॉटमध्ये आपण त्या सर्व सुविधा या प्लॉटमध्ये ठेवलेल्या आहेत की जे मस्जिद नमाज पडणारे आहेत त्यांच्यासाठी मस्जिदसाठी जागा सोडलेली आहे, परत शाळेसाठी जागा सोडलेली आहे, तर आणि पाण्याची टाकी पण या प्लॉटमध्ये बसवण्यात येणार आहे. तर लग्नासाठी लग्नाचा हॉल जो असणार या प्लॉटमध्ये जे लोक राहणार आहेत, या सोसायटीमध्ये जे लोक राहणार त्यांच्यासाठी लग्नाचा हॉल सुद्धा या इथं तयार करून ठेवणार आहेत.
लग्नासाठी.
आणि हे येण्यापेक्षा ही 10 पटीने चांगला प्लॉट हे तुमच्यासाठी फक्त ॲग्रिकल्चर मध्ये आज तुम्हाला भेटत आहे.
बरोबर शाहिद,
100% या प्लॉट उद्या अर्धून प्रॉपर्टी होणार जेव्हा, कारण की 10 एकरपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये हे भव्य दिव्य प्लॉटिंग आहे आणि ह्या संधी तुम्ही सोडायची नाही, कारण की थोडेच प्लॉट शिल्लक आहेत जे 3.5 लाख, 4.5 लाख, 5.5 लाख हे असे 3 जे रेट होते त्यामध्ये 3.5 लाखामध्ये हे संपलेले आहेत आणि त्या पुढचं 4.5 लाख आणि 5.5 लाख आहेत.
100%.
तर आपले सर पण आलेले आहेत इथे. तर सर, कहाँ से आपका नाम?
शाहिद भाई, यांची मुलाखत घ्या.
अच्छा, तुम्ही पण घोरपडीमधूनच आलेले, हिंदी मराठी. तर तुम्ही बघितलं, सर्व माहिती घेतली, कशी वाटली माहिती तुम्हाला? आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्ही आम्हाला कोणत्या राज्यातून, कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावामधून तुम्ही आम्हाला बघता ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, कारण की नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यासाठीच आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि लवकरात लवकर कसा तुमच्यापर्यंत पोहोचल याच्याच फिकीरमध्ये कासिमभाई असतात. आणि ते लाईव्ह प्लॉट दाखवणे लोकांना हे जास्त त्यांचं महत्त्वाचं आहे, कारण की भरपूर जे ॲडव्हर्टायझिंग असतात त्याच्यामध्ये रिअल व्हिडिओ दाखवत जात नाही.
दाखवलं एक जातं आणि असतं एक, सांगतात एक 5 मिनिटाच्या अंतरावर आणि असतं 15 किलोमीटर.
15 किलोमीटर.
तर ते तिथं जाऊन राहण्यासाठी आपल्याला योग्य ते लोकेशन भेटत नाही, घर बनवण्यासाठी योग्य ते लोकेशन भेटत नाही. तर
पानी का लो ना नसीम भाई, पानी का लो, पानी।
त्यासाठी आपण हे तुमच्यासाठी भव्य दिव्य प्लॉटिंग तुमच्यासाठी यवत या गावामध्ये घेऊन आलेलो आहे. तर ह्याच्यामधले कमीत कमी 60 ते 70% प्लॉट हे सोल्ड आउट झालेले आहेत आणि जे राहिलेले आहेत ते तुम्हाला इथं आल्यानंतर बघायला भेटणार आहे. तर नंबर आमचा दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा की तुम्हाला यवतची ही 3.5 लाख, 4.5 लाख आणि 5.5 लाख हे जी प्लॉटची जागा आहे ही तुम्हाला बघायला इथं भेटणार आहे. तर आता 3.5 लाखमधले जे प्लॉट्स आहेत ते पूर्ण सोल्ड आउट झाले. तुम्ही बघतच आहात की ज्या लोकांची खरेदी झालेली आहे ती लोक इथं स्वतःच्या जागेवर प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर जे लोक आता नवीन बुकिंग करणार आहे, घेणार आहे प्लॉट, आपले खालिद भाई बी इथं आलेले आहेत.
खालिद शेख, खालिद भाई शेख, खालिद भाई शेख.
100% आपले पुण्यामधूनच आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या जे पाहुणे आहेत, आपले मित्र आहेत, सर्वांना इथं सांगितलेलं आहे की पुणे सोलापूर रोड यवतमध्ये हे भव्य दिव्य प्लॉटिंग आपण तुमच्यासाठी घेऊन आले. तर खालिद भाई, आपलं इंट्रोडक्शन द्या की आपण काय काम करता, कुठून. तर बघू शकता की आपल्या जागेवरती आपल्या प्लॉटमध्ये म्हणजे तुमचा जर हा एक 74 नंबरचा प्लॉट आहे तर त्या प्लॉटमध्ये नळाचं कनेक्शन लावलेलं आहे आणि त्या नळाला हे पाणी झाडांसाठी, आता सध्याला तरी झाडांसाठी पाण्याचं कनेक्शन चालू आहे. म्हणजे तुम्ही जर इथं बांधकाम जरी करायचं म्हणलं तर तुम्हाला 100% इथं पाणी भेटणार आहे आणि तुमची जमीन जी एकदम मुरमाड आहे, जी बांधकामासाठी अति योग्य आहे, तर ही संधी सोडू नका मित्रांनो. वॉच करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जी बेल आयकॉन घंटी नक्की दाबा, की नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला इथंच भेटणार. तर पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.